जय शिवराय मित्रांनो, इथून पुढे महाराष्ट्राच्या एकाही जिल्ह्यामध्ये आभाळ पाऊस अशी परिस्थिती पाहायला मिळणार नाही, कोकण किनारपट्टीचा भाग वगळता. त्यांनाही फारसा त्रास याच्यामध्ये होणार नाहीये. पण कोकणातला विषय असा आहे की यांना पंधरा दिवसाला वीस दिवसाला असं सिस्टम बनत जातात ज्या महाराष्ट्रामध्ये बनणार नाहीत. आणि थंडीचा विषय आहे, मागेही तुम्हाला सांगितलं की जे शेतातून बैलगाडी घेऊन येत्या वेळेस सुद्धा तुम्हाला गावाच्या शिरत्या वेळेस जी काही झुळूक लागणार आहे सात पासून ती लागायला देखील सुरुवात झाली आहे. आणि अजूनही आठ तारखेपेक्षा नऊ तारखेला सुद्धा थंडीचा कडाका अजूनही वाढणार आहे. सकाळी शेकावं लागेल अशी परिस्थिती तुम्हाला वाटेल आणि ती थंडी खूप चांगल्या पद्धतीची पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुभवायला मिळणार आहे. नऊ तारखेला दुपारी सुद्धा झाडाखालची सावली ही थंड वाटू लागेल, सावलीला बसू वाटेल अशा प्रकारची थंडी सौम्य पद्धतीने चांगल्या पद्धतीने जाणवणार आहे आणि हे निरंतर राहणार आहे. त्यामुळे थंडी संदर्भामध्ये तुमचे सगळे प्रश्न सॉल्व्ह झालेत आणि सगळ्या जिल्ह्यांमध्ये सर्व तालुक्यांमध्ये आणि त्यापैकी त्या गावांमध्ये देखील ही थंडी चांगलीच आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि निरंतर राहणार आहे. त्यामुळे गहू उत्पादकांना, हरभरा उत्पादकांना किंवा इतर पिकं उत्पादकांना यावर्षी त्याचा फटका जास्त नाहीये. आणि पुढे कसा पाऊस येईल असं आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण स्पष्ट सांगितलेलं आहे. मित्रांनो, ह्या महिन्यामध्ये सिस्टम वातावरणाची खराब होऊ शकते पण पावसाचा प्रभाव याच्यामध्ये नाहीये. ज्यांना आपण बिनधास्त पेरण्या फवारण्या जे काही कामं असतील तिचा बिनधास्त करा, कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही. आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आता पेरण्याला देखील सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुम्हालाही त्यामध्ये काहीही टेन्शन नाही, बिनधास्त पेरणी करा. आता ॲक्च्युअल थंडी संदर्भात थंडीची गुड न्यूज तर दिली आहे, थंडी पण महाराष्ट्रात ठिकठिकाणी चालू देखील झालेली आहे. पण आता ह्या थंडीमध्ये वाढ सुद्धा आपण जी काही टप्प्याटप्प्याने सांगितली आहे ती पण व्हायला सुरुवात झाली. आणि नऊ तारखेला दुपारचं सूर्यदर्शन आपल्याला बरं वाटेल आपल्या अंगाला, पण ॲक्च्युअल आठ आणि नऊ तारखेला दुपारचं ऊन हे बरं लागू लागेल, झाडाची सावली थोडी थंड वाटू लागेल, ठीक आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला सकाळच्या पारी आपल्याला एवढी थंडी जाणवू लागेल की आपल्याला स्वेटर घालणं वगैरे आपली कामं ते हिवाळ्यामध्ये जे असतात ते चालूच राहतात. आणि विषय असा आहे की आठ नऊला जी थंडी पडणार आहे ती चांगलीच पद्धतीने असणार आहे आणि ती निरंतर राहणार आहे. असं नाही की आठ दिवसाची पाच दिवसाची राहील असं काही नाही, ती निरंतर राहणार आहे. कमीत कमी एवढा महिना तरी चांगला असणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण उलगडून सांगणार आहोत की मित्रांनो, पाऊस तर अशी पूर्वकल्पना आहे की जे बनतच जाणार आहे, पण त्याचा जास्त धोका महाराष्ट्राला नाही आहे, ठीक आहे. डिसेंबर महिन्यात सुद्धा एवढी मोठी प्रणाली विकसित होणार नाही ज्यामुळे नदी नाले वाहतील, वाहुनी पाऊस पडेल असं काहीही नाहीये. थोडाफार पावसाची नोंद होईल, तेही तुरळक ठिकाणी कोकण किनारपट्टीला तर आठ दिवसाला आणि पंधरा दिवसाला चालूच असते. पण मराठवाडा आणि विदर्भ खानदेशमध्ये पश्चिम महाराष्ट्रासह असे प्रकार महाराष्ट्रामध्ये पुढच्याही महिन्यामध्ये स्पष्ट मॉडेलनुसार ते लो प्रेशर किंवा तो धाक दिसत नाही. जानेवारी महिन्यामध्ये ह्या गोष्टी सक्रिय होऊ शकतात, पण जानेवारी फारसा सर्व ठिकाणावरती किंवा संपूर्णच महिना खराब आहे असं सुद्धा त्याच्यामध्ये नाही. जानेवारीचा एंड जे काही शेवट असते सव्वीस जानेवारी वगैरे का कालखंड. या टायमिंगला मात्र लो प्रेशरचा प्रभाव वाढू शकतो, डब्ल्यू चा प्रभाव वाढू शकतो आणि त्यामुळे हा पाऊस ऍक्टिव्ह सुद्धा होऊ शकतो. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये गारपिटीचे लक्षणं मात्र अजूनही स्पष्ट नाहीत. ठीक आहे, तो धाक अजूनही धरू नका. बरेच जण पेरणीवरती पेरणीपूर्व नियोजन करत असतात उन्हाळ्यातल्या पिकांवरती, पण तुमचं नियोजन कायम असू द्या. गारपीट काय सगळेच गावं किंवा सगळाच महाराष्ट्र धुवून काढणार नाही. आणि अजूनही आपल्या रिपोर्टमध्ये गारपीट फेब्रुवारी जानेवारी महिन्यात तर दाखवलीच नाहीये, डिसेंबरमध्येही दाखवली नाहीये. पण जाने फेब्रुवारीमध्ये जी काही पूर्वकल्पना गारपीटच्या बाबतीत थोडासा कल दिसतोय, पण त्याची तीव्रता मात्र तेवढी दिसत नाही जेवढी मागील बऱ्याच वर्ष द्राक्ष बागायतदारांना त्याचा फटका बसला आहे. नांदेड उत्पादकांना त्या नांदेडच्या सुद्धा बऱ्याच भागांमध्ये दोन वर्षापूर्वी फटका बसला होता आणि नाशिक क्षेत्राला सुद्धा याच कालखंडामध्ये नोव्हेंबरच्या एक वर्ष तर असं झालं की नोव्हेंबरच्या पंचवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत याच कालखंडामध्ये तो फटका झालेला होता. पण ह्याही महिन्यात तो नाहीये, पुढच्याही महिन्यात तो नाहीये आणि जानेवारी महिन्यातही फारसा नाहीये. पण फेब्रुवारी महिन्यात चान्सेस आहेत. एक्झॅक्टली ती हार्वेस्टिंगची वेळ आहे, पण त्या हार्वेस्टिंगच्या वेळेला सुद्धा आपण त्या गोष्टीकडे तितकाच तीव्रतेने लक्ष देऊया. पण त्या संकल्पनेकडनं, त्या अंदाजाकडे पाहून तुम्ही ते पेरणं किंवा त्या गोष्टीचं नियोजन चाललंय ते बंद करू नका, हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे. आधीच तर खूप माल गेलाय, आधीच तर सगळं नासाडीकडे वळलंय. जेवढं काही वीस टक्के पंचवीस टक्के काही जर पन्नास टक्के तर काही जण पाऊस कमी होता तर सत्तर टक्के घरामध्ये आलाय. पण जर अशा शेतकरी जर आपला पुढच्या उन्हाळ्याच्या पिकावरती आपलं शेतीचं बिघडलेलं गणित सुधारायचा विचार असेल तर त्याला कोणीही रोखू नका. मी वैयक्तिक समाधान माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की तुमच्या मनात जे पेरण्या आहे ते पेरण्या बिनधास्त करा. तुमच्या मन तुमच्या म्हणजे मनामध्ये टरबूज लागवड असेल, कुठं कुठलेही काम असेल तर बिनधास्त करा. अशी मोठी प्रणाली सर्व दूरची नसते. उगा काहीतरी दहा पाच दहा पाच गावांना ही प्रणाली असते. त्याबद्दलही आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सतर्क करत जाऊया. जानेवारी पर्यंत महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाची किंवा अतिवृष्टीसारख्या पावसाची धोका नाही. त्यामुळे गहू आणि हरभरा पीक ह्या वर्षी टॉपचा विषय राहील, चांगल्या पद्धतीने राहील असा अंदाज मॉडेलनुसार व्यक्त होतोय. आणि पुढे सुद्धा फळबाग उत्पादकांना तेवढा तीव्रतेचा त्रास नाहीये. तर जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.